नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, जर हा व्हिडिओ जर तुम्ही फर्स्ट टाइम बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, आता मॅक्झिमम विद्यार्थ्यांना अशी अपेक्षा आहे की रजिस्ट्रेशन झाले असतील असं आपण समजू, पण ज्या विद्यार्थी जे काही ग्रामीण भागातले विद्यार्थी असतील, ज्यापर्यंत ज्या विद्यार्थ्यांना नेटवर्क प्रॉब्लेम असेल, ज्यांना यूट्यूबच्या माध्यमातून काही गोष्टी पोहोचत नसतील किंवा आतापर्यंत माहिती झालं नसेल, तर मला प्रत्येकाला एक सजेशन आहे की जे काही रजिस्ट्रेशन आहे तुमचं रजिस्ट्रेशन करून ठेवा. नाईन्टी पर्सेंट विद्यार्थी माझ्याकडे काही विद्यार्थी आले जे रिपीटला गेले आहेत, पण चांगला स्कोर आहे, एक पाचशे साठ पाचशे सत्तर स्कोर आहे, पण रिपीटला विद्यार्थी गेले. तर मला माझं प्रत्येकाला एकच सजेशन असे की तुम्ही रिपीटला जाणार आहात, रिपीटला जा, काही प्रॉब्लेम नाही, पण ॲटलिस्ट पार्टिसिपेट तरी व्हा. रजिस्ट्रेशन आमच्याकडेच रजिस्ट्रेशन करा असं नाही, तुम्ही सायबर कॅफेवर करा, बाहेर करा, कसं तरी रजिस्ट्रेशन करून ठेवा. ॲटलिस्ट शेवटी शेवटी किंवा आता मी एकदा मेरिट जरी कमी गेलं स्टेट मेरिट लिस्ट तरी सुद्धा तुम्हाला सीट अलॉट शेवटी शेवटी होऊ शकतं. तुमचं वर्ष हे म्हणजे लॉस होण्यापासून एक वर्ष वाचू शकतं. तर नंतर अशा पश्चाताप व्हायला नको की आपण रजिस्ट्रेशन केलं नाही, कारण शेवटी शेवटी जेव्हा कट ऑफ कमी होतो तेव्हा विद्यार्थ्यांना याचा खूप संताप होतो. आपण जर पार्टिसिपेट झालो असतो तर आपण आता आपल्याला सीट मिळाली असती. तर कट ऑफ कमी होईल का नाही होणार हा विषय वेगळा आहे, पण प्रोसेसमध्ये राहा जेणेकरून तुमचा बेनिफिट हा होईल. आणि ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत रजिस्ट्रेशन केलेलं नसेल अशा विद्यार्थ्यांना सुद्धा एक महत्वाची इन्फॉर्मेशन की ॲटलिस्ट रजिस्ट्रेशन करा, तुम्ही पार्टिसिपेट व्हा. आता एक सकाळीच मला कॉल आला, एक सकाळी सात वाजता कॉल आलाय की सर मी तुमचा युट्यूबला व्हिडिओ बघितला आहे आणि आतापर्यंत रजिस्ट्रेशन म्हणजे मी रजिस्ट्रेशन केलं नाही, रजिस्ट्रेशन चालू झाले का? मी सांगितलं रजिस्ट्रेशन चालूच होऊन परत क्लोज झाले आणि परत तुझ्या नशिबाने चार दिवस हे तुला वाढून मिळाले. तर तो आजच्या डेटमध्ये ऑफिसला आला आणि रजिस्ट्रेशन प्रोसेस आम्ही पूर्णपणे कंप्लीट केली. त्याचे एक दोन डॉक्युमेंटमध्ये क्युरी होती, तर आता त्याला एक दोन दिवस मिळेल तर तो उद्या डॉक्युमेंट हा सॉल्व्ह करू शकतो. तर बघा असे काही विद्यार्थी आहेत ज्यांना माहिती सुद्धा नाही रजिस्ट्रेशन चालू झाले आहेत की नाही. तर प्रत्येकाला एक माझं इन्फॉर्मेशन आहे, रजिस्ट्रेशन करा. स्वतः होत नसेल, इन्फॉर्मेशन नसेल किंवा काही क्युरी येत असेल डॉक्युमेंटमध्ये तर रजिस्ट्रेशन आपल्या थ्रू सुद्धा तुम्ही कमीत कमी काउन्सिलिंग फी मध्ये करू शकता. तर दुसरा प्रश्न असा की बऱ्याच विद्यार्थ्यांचे एवढे कॉल येतात, रात्र म्हणजे नऊ दहा वाजेपर्यंत कॉल येत राहतात की सर आमच्या रिअपलोडेड डॉक्युमेंट आलंय, रिमार्क आलंय, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे झालंय, जी प्रोफाईल आमचे डॉक्युमेंट तर कम्प्लीट दाखवतात पण प्रोफाईलमध्ये इनकम्प्लीट प्रोफाईल दाखवते, मग काय पर्याय आहे? हे बघा, का आमचा ऍप्लिकेशन फॉर्म हा रिजेक्ट होईल का, रिजेक्ट होणार नाही का, काय करावं सर, आम्हाला ऑलरेडी आम्ही दोन दोन तीन तीन वर्षे रिपीट केलंय, पण असं एकदम हे वाटतंय खूप जीव घाबरतोय आमचा की बुवा काहीतरी प्रॉब्लेम झाला तर कसं होईल, ऑलरेडी आम्ही लॉसमध्ये ऑलरेडी सॉरी ऑलरेडी आम्ही रिपीट केलंय आणि मागच्यापेक्षा आम्हाला यावर्षी स्कोर कमी आलाय, तर काही सजेशन करा. तर मला प्रत्येकाला एकच सजेशन असेल, री अपलोडेड your document आहे, बरोबर आहे. तुमची प्रोफाईल लॉग इन करा, चेक डॉक्युमेंट सेक्शनमध्ये जा आणि तिथं तुमच्या कोणत्या डॉक्युमेंटमध्ये क्युरी आली ते चेक करा. क्युरी आणि ती क्युरी काय म्हणते, कशा संदर्भात आहे, मेक ॲफिडेविट आहे का, सेल्फ your self attested म्हणून डॉक्युमेंट फुल नेम आहे का, काय क्युरी आहे ती चेक करा आणि ती डॉक्युमेंट सॉल्व्ह करा. एखाद्या वेळेस म्हणजे प्रयत्न करा. ओके, जर नाहीही झालं, बरोबर आहे, काही कारणास्तव तुम्ही बघितली नाही प्रोफाईल आणि नाही झालं तर घाबरून जाऊ नका. तुमची जो काही प्रोफाईल आहे, जो काही ऍप्लिकेशन फॉर्म आहे तो रिजेक्ट होत नाही आणि तुमचं ऍडमिशन व्हायला म्हणजे ऍडमिशनसाठी कोणताही अडथळा येत नाही. तर हे प्रत्येकाने लक्षात घ्यायला पाहिजे, घाबरून जाऊ नका. जे काही प्रोसिजर आहे, काही जरी झालं तरी तुमचा ऍप्लिकेशन फॉर्म हा रिजेक्ट होत नाही. डॉक्युमेंटमध्ये व्हेरीफाय जरी व्हेरिफिकेशन आलं, अलॉटमेंट झाल्यानंतर तुम्ही सुद्धा ती प्रोसिजर करू शकता. प्रत्येकानेच करावं असं नाहीये. जर क्युरी आली तर ती हंड्रेड पर्सेंट सॉल्व्ह करा. जर एखाद्याला म्हणजे लक्ष नाहीये किंवा काही क्युरी सॉल्व्ह करून सुद्धा सॉल्व्ह होत नाही तर घाबरू नका. किंवा जास्त अडीअडचण असेल तर आम्हाला संपर्क करा. आम्ही ईमेलद्वारे असेल, जी काही नोटीसद्वारे असेल, सर्व गोष्टी क्लेरिफाय सीईटी सेलकडे करून तुमचं जे काही आहे ऍडमिशन हे मार्गी व्यवस्थित लावू. तर हा विषय आजच्यापर्यंत आहे रजिस्ट्रेशनच्या बद्दल. तर व्यवस्थित सर्व गोष्टी झाल्या असतील एक होप्स आहे. आणि आता पुढची प्रोसेस चॉईस फिलिंग कशी असेल, काय असेल, त्यावर एक आपण व्हिडिओ नंतर टाकू. ओके, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.